छकुले, ए छकुले, अगं इकडे ये की, अगं इकडे इकडे इकडे, ही द्यायचंय ग, माझ्या फौजीला द्यायचंय ग, ये लवकर ये.
ए राणे, तुझं काय आहे ग कामाच्या टायमिंगला? थांब बायडा, कामावर चाललाय, ती गेल्यावर येते.
कसलं ऊन पडले बाबा. आय आण बाई डबा, जाऊ दे सकाळ सकाळ. लय ऊन पडले मायदाळ, उन्हाच्या आधी गेलेलं बरं असतंय, परत लय ऊन पडतंय, चालत जायचंय मला. झालं ना तुझ्या मनासारखं आता? आता जातो कामाला आणि आणतो पैसे. तुला पैसे पाहिजे ना, पैसे देतो आणून. आता माझी शाळा जाऊ दे उडत तिकडं आता.
अरे भाड्या, तसं म्हणत नव्हते रे मी.
तू काय म्हणत होती काय नाही मला चांगलं माहित आहे. छकुले, ए छकुले, इकडे इकडे. हे बघ, कामाला जातो मी, मला यायला उशीर होईल. आणि तुला सांगतोय, त्या राणीच्या नादी लागू नको, तिला इडी पोरगी आहे. आणि जेवण कर जरा पोट भरून, वाळून चालली या. जाऊ नको त्या राणीकड, तिथं काय नाही ते खरं, सारखी चेष्टाच करत असते ती माझी. बघितलं ना सकाळी कशी बोलली मला.
बर बर आया, तू जा, मला भूक लागली लय, तू काय तर कर खायला.
बरोबर, जाऊ का मी?
अरे बहिड्या, जाताना पण राणीची आठवण यायला लागली तुला कामावर.
लय शहाणी आहे बघ, आठवण यायला लागली पण. चल जाऊ का?
बर बर.
काय ह्या फौजीचं करावं आणि काय नाही, कधी मनातलं बोलते तर काय माहिती. ए छकुले, अगं गेलं की फौजी, ये आता, ये इकडं.
ए काय सगळं राणे तुझं? तुझ्या पायात एक दिवशी मार खाणार आहे काय की मी?
ए तुला कोण नाही काय मारत, ही दर बुट तुझ्या भावाला दे, सकाळी पायात काटा घुसला होता ना.
माझ्या भावाची तुला लयच काळजी आहे ग, मला तुला आता वहिनी म्हणावं लागतंय काय की.
बया छकुले, तुझं तर काय तरच असतंय बया.
कशी लाजती, कशी काय करते, काय करावं काय राणीचं बया.
लय मांजर ऊन पडलं होतं बाबा, लय वैताग आला. बरं झालं आज पगार झाली, नाहीतर आईनं अजून किरकिर केली असती. हम्म.
आलं बाई आमचं फौजी.
हा जरा लवकर आलो. आई लयच वरडावरडी करते, म्हणलं जरा पैसे देऊन आईला जरा खुश करावं.
आज लयच भारी दिसायला हो फौजी.
आता यात भारी दिसायसारखं काय, कामानं बघ सगळे कपडे मळले ती आणि कशात भारी दिसतोय आणि काय करतोय. तुझी काय चेष्टा जात नाही बाबा राणे, सारखं उठ की सुट माझी चेष्टाच करत असते तू. चल जाऊ का?
आय आला बघ भैड्या.
लय घाण. धर डबा ठेव, पाणी घेऊन ये जरा प्यायला. नरड्याला कोरड पडली चालून चालून.
धर रे भैड्या. अरे भैड्या दमाना पिकी पाणी आताच उन्हात ना आलाय ना.
अरे भाड्या आणलं का पैसे? घरातलं तांदूळ संपले ते.
अगं आय जरा ग बस की, आता तर आलाय ना ती कामावर ना, त्याला पाणी बिणी पिऊ दे की, तुझं लगेच चालू झालं. आणलं का पैसे?
धर गलास, धर पैसे आणले तर कामावर बाई. सारखं पैसे पैसेच करते कुठल्याही गोष्टीला. एकतर माझी शाळा सोडली तर सोडली, आता लागली पैसे पैसेच करायला. बाजार संपला आणि संपला, आण सगळा बाजार भर. चल आता आपल्याला जायचं प्रॅक्टिस करायला. संध्याकाळ झाली ना, दोन टाइम प्रॅक्टिस करायची. फौजीत भरती व्हायचं म्हणजे व्हायचंय. चला बदलू कपडे आणि जाऊ मस्तपैकी व्यायाम करू कालच्या सारखा. बाबा लय उशीर झाला प्रॅक्टिस. छकुली चल की अगं, काय गडबड करत जरा थोडी, लय उशीर झाला तर प्रॅक्टिस.
अरे भैड्या जरा दम बिम हाय का नाही? घाली बुट, काल पायात काटा घुसला होता ना तुझ्या, जर घाल.
बुट कुठं आणली का ही बुट?
दिल्या ती तुझ्या राणीनं, लय माया हाय तुझ्यावर.
गप माय बिया काय नाही, काहीतरीच बोलत बसती ग. उगा मोठेपणा गाजवायला दिले मला बुट, कमीपणा दाखवती सारखी माझी चेष्टा करते म्हणून दिले ती. असू दे आता घालतो तेवढी चांगली दिसते ती बुट. माया म्हणते कुठं काय म्हणते.
बाबा चांगलं वाटतंय की चांगले ते बुट बघ एक नंबर. चल परदेशी गडबड झाली तर.
उगाच नाटकं करतोय, घातली का नाही बुट राणीला दिलेली?
आ काय म्हणते?
कुठं काय नाही, काय नाही, चल चल चल.
काय ना चल गडबड कर.
बया फौजी मी दिलेले बुट घालून.
हाय दारातच उभा.
छकुले लयच भारी दिसायला लागले तू बघ फौजी बुट घालून.
हम्म दिसलच की भारी. मग बुट कोण दिले ते? आमच्या वहिनीनं दिले ती की मग.
येडपटच आहे जरा, गपचिप चल की. मला काय माहिती तिनं बोट दिली ती, तू घाल म्हणल्यावर घातली ती. वहिनीने दिले ती कुठं काय दिले ती. ए राणे तुला काय काम नाही का दुसरं? बघल तेव्हा दारातच उभा असती. जा की काय तर काम धंदा कर आमच्यासारखा, जा.
बया फौजी फौजीच्या पण मनात आहे पण उगाच नाटक.
छकुले बुट लयच भारी आहे ती बघ, व्यायामाला लय मजा आली.
बया आलं बया फौजी.
राणीनं बुट ती दिले ती, उगाच नाटकं करतोय पाठवायची तर.
घ्या बस चल गप. हाय बघ तिथं बसली दारात. छकुले तुझ्या मैत्रिणीला सांग फौजी उद्या परीक्षेला जाणार आहे तर.
छकुले तू पण सांग फौजीला परीक्षेत पास होऊनच माघारी यायचं. आम्ही इथं वाट बघतो फौजीची.
चल छकुले, काय राणीच्या नादात लागली, राणीला सांग बुट चांगली होती म्हणून. तिच्या कुठं नाद लागते राणी. चल.